मला असं वाटतं अशा पॉइंटला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे सेफ्टी आणि सिक्युरिटी, कारण नॉलेज ट्रान्सफर प्रत्येक गोष्टीचा होणार आहे. आणि मला आठवत आहे माझ्या लहानपणी आम्ही सुद्धा घर घर, ऑफिस ऑफिस असे प्रिटेंड प्ले खेळायचो.
बरोबर.
तर आपण आधी हे समजून घेऊयात, सायकोलॉजिकली साधारण 4 ते 5 वयाला प्रिटेंड प्ले सुरू होतो, जिथे मी मुलगी होते, माझी मुलगी माझी आई होते, नंतर आपण भाजीवाला भाजीवाला खेळतो, आपण दुकानदार दुकानदार खेळतो आणि या सगळ्यात मुलांना भयंकर मजा यायला लागते.
बर. बरोबर. बरोबर.
जर आपण शांतपणे ऑब्झर्व केलं तर घरी मुलं हवेत बोलत सुद्धा खेळत असतात की हे पैसे तू घे, मग टेबलच्या मागे तेच जातात आणि ते पैसे घेतात, आईस्क्रीमवाला आईस्क्रीमवाला खेळतात.
खरंय. बरोबर.
सो खेळ ही त्यांची एक्सपेरिमेंट करण्याची पद्धत आहे आणि इमॅजिनरी वर्ल्डमध्ये रोल प्ले करण्यात त्यांना भयंकर आनंद मिळतो. त्यामुळे मुलं लग्न लग्न खेळतायत किंवा डॉक्टर डॉक्टर खेळतायत, तर या गोष्टीमध्ये आपण फक्त सेफ्टी ही गोष्ट राहते ना हे बघू.
हो. बरोबर. हे बघायला पाहिजे.
म्हणजे काय, दरवाजे बंद करून हे खेळ खेळू नका, पण त्यांच्यातल्या डायलॉगची मज्जा घ्यायला हरकत नाहीये.
बरोबर. हे असले खेळ खेळायचे नाही असं न म्हणता, कारण मग ते बरोबर.
हा, हो, अगदी. आणि म्हणजे मुलं हे पण एन्जॉय करतात की अगं पण तुझं तर लग्न झालंय नाही, मग तसं चालतं, एकदाच होतं का लग्न, हे डायलॉग असतात मुलांमधले.
हं.
तर आपण या सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊयात आणि हसूयात.
राइट.
जर आपल्याला शक्य झालं तर मुलांच्या पातळीवर जाऊन गप्पा मारूयात, ते जमत नसेल तर निदान ओरडणं तरी अवॉइड करूयात, कारण ते काही चूक करत नाहीये. ते ज्या गोष्टीचं प्रतिबिंब बाहेर बघतात त्याच सगळ्या गोष्टी त्यांच्या खेळामध्ये येतात.
बरोबर. खरंय.
पण ॲज लॉंग ॲज ते कपड्यांच्या आत हात घालत नाहीयेत ना, किंवा प्रायव्हेट पार्ट्सना टच करत नाहीयेत ना, हेच आपले कन्सर्न्स आहेत.
बरोबर. बरोबर आहे.
आणि ती सेफ्टी खूप महत्वाची आहे.
ती सेफ्टी तू म्हणतीयेस ते आपल्याला बघायला पाहिजे. बरोबर.